आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जीएसटीच्या दरांमध्ये केलेल्या कपातीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मोठी गती मिळाली असून इलेक्ट्रॉनिक्स, वाहन आणि ग्राहकोपयोगी वस्तूंची सणासुदीच्या काळात मोठी खरेदी झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. काल दिल्लीत केंद्रीय मंत्री पीयूष गोयल आणि माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्यासह त्या वार्ताहर परिषदेला संबोधित करत होत्या. या दर कपातीचे फायदे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचत असल्याचं त्यांनी सांगितलं. अयोध्येत आज दीपोत्सव साजरा होत आहे. शरयू नदीच्या छप्पन घाटांवर सुमारे सव्वीस लाख दिवे उजळणार असून भाविकांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिवाळीनिमित्त सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. स्वदेशी उत्पादनांचा वापर तसंच पर्यावरण रक्षण, नैसर्गिक साधनसंपत्तीचा आदर आणि शाश्वत शेतीसारख्या जीवनमूल्यांचा अवलंब करून उज्ज्वल, समृद्ध आणि स्वावलंबी भारताच्या उभारणीत सहभागी होण्याचा संदेश त्यांनी नागरिकांना दिला. अन्न आणि औषध प्रशासनामार्फत राज्यात सण महाराष्ट्राचा संकल्प अन्न सुरक्षिततेचा हे विशेष तपासणी अभियान राबवण्यात येत असून या अंतर्गत बारा ऑक्टोबरपर्यंत तीन हजार चारशे अठ्ठावन्न अन्न आस्थापनांची तपासणी करण्यात आली. खाद्यपदार्थांच्या नमुन्यात अनियमितता आढळलेल्या एक हजार चारशे एकतीस आस्थापनांना सुधारणा नोटीस, अठ्ठेचाळीस आस्थापनांचे परवाने निलंबित तर एका आस्थापनेचा परवाना रद्द केल्याची माहिती अन्न आणि औषध प्रशासन विभागानं दिली आहे. प्रधानमंत्री खनिज कल्याण योजनेअंतर्गत नागपूर जिल्ह्यातील दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालय इथं आज दुपारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ई रिक्षा वाटप करण्यात येणार आहे. तसंच सिव्हिल लाईन्समधील नियोजन भवन इथं महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्था महाज्योतीच्या नवीन प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आवश्यक असलेल्या यूजीसी नेट परीक्षा दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सात जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान देशभरातील विविध परीक्षा केंद्रांवर होणार आहे, अशी माहिती एन टी ए अर्थात नॅशनल टेस्टिंग एजन्सीद्वारे देण्यात आली. या परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू असून अर्ज भरण्याची अंतिम तारीख सात नोव्हेंबर आहे. पर्थ इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान पुरुषांच्या क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतील मर्यादित षटकांच्या आजच्या पहिल्या सामन्यात ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या बाराव्या षटकात तीन गडी बाद सदतीस धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.